तुमी कस्टमर वयले पंच जावन आसा आनी जेन्ना ही घटना घडली हांगसर उजो लागपाचे छांनी मळार शेनवारा घडलेली तेजे उपरांत कितें कितें हांगसर घडामडी जाल्यो कशे कशे लोकांचे सपोर्ट जावं ऑथॉरिटीचे सपोर्ट कशें करून मेळ्ळें तुमकां ही आयज शिलवाराक उजो लागलो आनी आयज म्हाका दिसता पांच कांय स दीस कितलो जाल्ले आसा आनी आमचे जे ओत्रटे जाले गोवोरमेंट ओत्रटी धोड आमचे आमदार आणि आमच्या आमदारांच्या ऑथॉरिटीकने फोन करून सांगून हांगा आणि सगळ्या गावच्या लोकांना हांगा सपोर्ट करून जे हांगा घटना घडलेली त्याचे बरे काम करून ते आज जवळ जवळ तो उजो हाल तो कंप्लिटली हा पाल ऑथरिटीन आमच्या जाऊन करून हांव आमचे डेपटी कलेक्टर मिलिंद वेळी ह्यांना चड देव दोब बर म्हणटा कित्याक किया चड हांगा मेहनत घेऊन म्हणजे तो कंटिन्युअसली हांगा आपणाला एफ दिल्या आणि जे किती लागतं आमच्या सरपंच किंवा कलेक्टरांशिनी जेसीबी शेवाळे गाडी जाय ते हा सगळे अरेंजमेंट करून ज्या ज्या करून दिले असे कोणाक खबर ना ना हे आज लोक मला ब्लेम करू पण मला ब्लेम असताना हांगसरल्या लोकांक माझ्या पेक्षा चढ खबर जाय असले आज आता हे ऐकू येते त्या प्रमाणे नऊ वर्षा म्हणतात हांगा चालू असे णव वर्सां तुम्ही लोकांनी खंय तरी जे ओथ्रटी वत्रटी आहात पंचायत तूं किंवा पोलीस आसा मामदार असा कलेक्टर असा जर जर तुम्ही आमी पंचायती कळयले पंचायतीन एक्शन घेतला म्हणटा जर आम्ही एक्शन घेतले ना जाल्यार तुमकां इतर ऑथॉरिटी दिवपा जाता कंप्लेनिवार ते आमच्या एक्शन घेताले तुम्ही कित्याक एक्शन घेवना काय म्हणून आणि पयर अशें करून त्यांच्यानी अशें करून हांगा ऍक्सिडेंट हाले असलेले आणि आज ते बरे भाषेनं हंगा सगळे हे जाल्ले असा आणि ते काही कचरो असा तो माती पण पडलेलो असा तोय बी तो तो कोण घालतालो ते तोय बी जे ऑथोरिटीन तांकां कोर्टान जावं कोणी तांकांय बी तो हांगा खंय तरी शिफ्ट करपाक लावचो हांगा ही घाण दवरची न्हू ह्या पंच नातान हांव सांगता आमी आमचे कितें आयज आसा फाल्यां ना पूण असली गांवान घाण उरपाक जायना आनी जे जा करून लोकांनी हांगा सपोर्ट केलो तजे बद्दल देव दवबर करू म्हणता आणि सगळ्यांक धन्यवाद म्हणता भळूबा आता पळत की तू ह्या वाटारात पंच असा आणि ह्याच मनीस हे घालून घेताल आणि असे असताना तरी ब्लेम तुका टार्गेट करप हे योग्य असा पण कसे असा आता त्यांचं त्याचे डायरेक्ट अटॅक करून पण हा माझे काय त्या प्रमाणे माझे सफर म्हणून दिसता ज्या कोणी असू माझ्या वाडातले जावं कोण माझा भाव सुद्धा असो पूण ज्या मनशाची पर्यंत कंप्लेन येना त्या दिसता हा डायरेक्ट अटॅक करू शकना किया तो घालता म्हणून ही काही माझेकडे प्रूफ डायरेक्ट कसो अटॅक करू शकता तो म्हणतो तू कडेन कोणी कंप्लेन दिली हा घालता कडेन प्रूफ किती असा म्हणून हा त्याचे डायरेक्ट अटॅक करू शकना लोकांनी तरी आवाज करपाची गरज आता लोकांनी पहिली ही णव वर्सां हांगा चलता जाल्यार लोकांनी तरी हेजेर आवाज गरज आलेली आणि तो करपाक करप त्यांची एक हंगा ही म्हणजे ह्या महिन्या भीतरच एक मिटींग झाली हंगा मिटींग झाली आणि म्हणजे या कचऱ्या बद्दलच त्यांच्या सांग त्या बशेने कळले आणि हा त्या टायमार हा गोया आम्ही खैतरी पैस मे आमच्या हातून आमच्या काली पंचायत एक रोग रॉग रो, क्लायमेट जाऊ अस आणि त्या प्रॉजेक्टा खात्री खैतरी उत्तराखंड देडूप गेले आणि त्यांना म्हाका फोन मिटींग दौऱ्या तू यो म्हणून तेन्ना हा म्हणलं की हा ते मिटिंगे पावपाना हा म्हणलं पयस असा आणि त्यांना इतले सांगले हे की तुमच्या जो किती विषय जाता तेन्ना म्हणलं तुम्ही एक कंप्लेंट म्हणून म्हणलं पंचायती दिया आम्ही थं घेता घेतात लोकांक सांगले पण त्यांच्यांनी कंप्लेंट आमकां ना आणि आज कोणतरी बेश्टे बॉब मारता जे हांगा लागू भागू लोक असतात तेच हांगा बायट दिता आणि म्हणतात कंप्लेंट दिली हे दिले okay. okay. आता तुमची कंप्लेंट दिला दाखया तुम्ही इन्व्हॉल्ट केली एंट्री केली तुमच्याकडे किती आता दाखया नो आमक आणि आता ज्यांना विषय असा की हो ला। जो जमणीचा कोण तरी मालक असतो जाऊ कोणी एनकरेजमेंट केला असतो त्यांना तो जरी हांगा घालून घेतला जाला ती एका इतर मनशाचे हातभार असतले काय ना हो डेफिनेटली हांगसरले मनशाचे त्याका हातभार नसताना किंवा त्या हांगसरल्या मनशाक नी कितें तितू फुल थंय पाकळ पावनासतना हाती जावकूय शकना असे थंय घालताले आमच्या लोकांनी वाड्या वयल्या लोकांनी ते आडोवन रुमाल फर्नास म्हण जे खणीन घालताले होच कचरो घालतालो शेम आमचे थंयसरल्या लोकांनी आडवून आम्ही आडवून तेन्नाच बंद केलो हे केन्ना दोन हजार बाराच्यो खबरी आम्ही तेन्नाच बंद केलो आणि ते मेरेन त्यांनी बंद केला तसेच हांगा हा कोणीतरी फुडें सरून आसलो लोकांक आणि तेन्ना जे ऑथरिटी आसा पंच म्हूण पंच सरपंच कोण पोलीस हमको कमल अपोपाचे त्यांना त्यांना या आज जाऊ पोहणार जाऊ पाहणार सध्या आता या भागात मेवळा उज लागला म्हणा विषय खरी सोपलेला ना आणि जाग्याने आसपास शकता त्या लोकांक तुम्ही किती मेसेज दिव सोदता कंप्लेन दिव लोकांना हा ह्या आज हे जे हा पहिले वातावरण जे असं शेनवारा खरंच एक समको भय दिसतो असं किती हे खंच्यान तरी कोणी बी उडयल्या सारख्या अशी एक परिस्थिती आसलेली आणि लोकां खरेंच तेजो म्हणजे त्रास झालेला असा आणि ते त्रास आणि ते सिच्युएशन जर पहिले जाल्यार असले जर खंय घटना घडता लोकांनी खरेंच ते इमिजिएटली कारवाई करपाची गरज असा म्हणजे जे ऑथरेटी असा त्यांना कंप्लेन देऊन ती ते करून करपाक लावपाची गरज असा असे घालून घेऊन गावातल्या लोकांनी कसो सपोर्ट केला जे हा जे ऑथॉरिटी आयकले की लोकांनी उदक आणि खूप लोकांनी सुद्धा हांगसर त्रास घेतलेले कशें पळयता पळता लोकांनी जे जाला हांगा तेन्ना हांगा जे ऑथॉरिटी म्हण तूं कोण ऑपरेटर जेसीपीचे शेवळ्याचे ऑपरेटर आसले इतर लोक आसले पण ह्या लोकांनी हांगा गावच्या लोकांनी बरो हेल्प केल्लो आसा उदका पाण्याचो जो म्हणजे त्यांना पाण्याचं असे बर अरेंजमेंट केला असा आणि जितले तो उजो लागलो तितलो तितले ते हे नसताना लोकांनी बाकीचे तो हांगा बरो सपोर्ट केल्लो असा आणि त्यांना त्याक लागून देव म्हणटा सरपंट बाबा आता जे शांनी जी घटना घडली शेनवारा सावन आज मेरेन कशें पळयता तुमी या घटनाचेर आतां तो उजोय बी हो सगळं बंद जाल्लो आसा कशें पळयता हेजेर पहिले सुवातेर ही घटना घडपाक काल एक घटना घडपाक नाकाशिली पण चानिमाळ या गावात ही घटना घडली ही गोश्ट गोष्ट असा आणि घटना घडोवन आमचे आमदार तसेच आमचे डेप्युटी कलेक्टर सांगेचे मिलिंद वेळीपणी आणि दिदर्शन मेन टीम हेनी टोटल एफर्ट्स घेऊन हे उज्याचे कंट्रोल करून काल हो उजो सगलो बंद आसा तसोच हांव हा पयलीं पहिली आमचे पी डब्ल्यू डीचे स्टाफ तेणी सगळ्यां ह मशिनरी प्रोव्हाइड केली तसेच आमचे फायर फायरफोस्टा हंगर हो, फायर ब्रिड्यांस येऊन सगळे उज्याचे कंट्रोल प्रयत्न करचे हांव धन्यवाद म्हणत हांगासरले हंगसरले आमची कंपनी गोवा स्पोंज तसेच राजू भंडारी आणि कोण कोण ओनर लोकल ओनर हा मशिनर ओनर हा ते आपल्या सगळ्यांना सहयोग हो उज्याचे कंट्रोल केलो त्याच्या हांव सगळ्या पहिली काल पंचायती धन्यवाद म्हणटा आणि ही गोष्ट जाता असताना सगळे आमचे कंट्रोल करपा आमच्या आमदाराच्या गाईडलाइन्स प्रमाणे आमचे डेप्युटी कलेक्टर मिलिंद वेळीपणे शनवाराच्या कंटिन्यू आपल्याले मंडळ धाडून आपल्याली कमिटी धाडून वयल्यान मामलेदार रेपूट करून स्वतः आपण तो आमी त्या टायमार पवले तो पहिली हांगासर स्पेशली शनिवारा रावलो सोमवार रावलो फुल कॉर्डिनेट करून त्याने आपल्याच्या हातुर हे काम केल्लें आसा आणि तेंकां एक बरे हांव थँक्स कित्याक अशें मनीस हो कारणात आमी कंट्रोल करू शकले तसेच हे गावचे लोक असा त्याने हंगर सगळे पर्यंत फुल हेल्प केलो आणि डेप्युटी कलेक्टरांनी त्यांना गायडलाईन दिली त्याचप्रमाणे डेप्युटेरी त्यांना कसले सहा झाले जाय जे आपण प्रोव्हाइड करता लोकांनी सगळ्यांनी कॉपरेट करून या उज्याचे एक बरं कंट्रोल केला आणि त्या लोकांचे धन्यवाद म्हणता फुडले सुवातेर हा सांगू सोदतं आमची जी ऑथॉरिटी असा त्यां ऑथॉरिटी सांगता आता हो पालवल् असा आणि तो जे सगळे डस्ट आह हे काडून तरी दुसरी दुसरीकडे हेची विल्हेवाट लावपाची गरज असा कित्याक हे तर लायना आमची उदक न्हंय कसो न्हंय पोल्युटेड जावंक शकता दुसरी इफेक्ट जाऊ शकता त्याक लागून आमची डिपार्टमेंटान कन्सर्न ऑथॉरिटीन ही दखल घेऊन हो कोण घालता आणि कोणी घातला खंयची कंपनीन घातला त्याचे कितें तरी तुटाव काडून हे सगळे आसा तें भरून व्हरचें अशें हांव कन्सर्न कडेन मागता आणि तशेंच आमचे हेल्थ डिपार्टमेंट हे धन्यवाद म्हणटा त्याने आपल्याला जो जेव्हा उजा पेटला त्याने आपल्याला वन झिरो एसर ट्वेंटी फोर बाय सेव्हन अशी प्रोव्हाड केली त्याच्या उपरात आमदारांक कन्सर्न करून आमच्या डेप्युटी कलेक्टरांक कन्सर्न करून स्पेशली लोकां खात दोन्ही वाड्या वयल्या बी आर एफ प्लांट आणि चनीमळ आणि सरावडींग एरियांच्या चेकअपा खातून एम्बुलन्स प्रोव्हाड केली लोकांनी चेकअप करून हे म्हले लागून हा दोन्ही आमदारांचे धन्यवाद म्हणतात आणि स्पेशली करून हे सगळी हाताळणी करपी आमचा डिझास्टर मेनजमेंट चेअरमॅन मिलिंद वेळीप आमचो डेप्टी कलेक्टर ह्या चढ करून धन्यवाद म्हणता तशीच त्याचे आणि हंबल रिक्वेस्ट हे उजो उजा पहिला कचरो पहिला आपल्या किती जाते पर्यंत व कस तरी लिफ्ट कर प्रोविजन करचे इथलेच हा मागता सरपंच बाबा आता लोकांचे अशा मागणी असा की दोग जाणांक धरलेले असा एक जाग्याचो कोण डॉनर आणि कोण घालपी आसा तेका तेंचे कडक कारवाई जावपाक जाय अशें लोकांचे म्हणणे आसा कितें म्हणटा तुमी हेजेर कडक कारवाई जावपाची सामकी अत्यंत गरज आसा आनी पंचायतीन सेम दीस आमकां जेन्ना मंडे हे सगळे कळ्ळें सेटर्डे कळ्ळें मंडे पंचायत ओपन जाल्ली तेन्ना सेम आमी ऑथोरिटी पुलीस स्टेशनाक कंप्लेन बरयली आनी तेजेर स्ट्रिक्टली एक्शन जावची आनी ही एक्शन जाल्या शिवाय गांवां आसले नाका आसले हाडून उडोवपाक कोणाचीच हिम्मत जावपाक जायना म्हणून हेजेर कडक कारवाई जावपाक जायी आनी हे कितें आसा तें काडून घेवपाचें आनी स्पेशल डिजास्टर मॅनेजमेंट टिमीक हांव मागतां एका वो आतां गोवोरमेंट जाग्या हें वाडून हांव घातलें आसा तेका फॅन्सींग मारून प्रोटेक्शन दिवपाचें कित्याक ना जाल्यार हांगासर हें कितें तरी आनी परत कोणी घालीत आनी जे निगराण दवरपाचें आपले गव्हरमेंटाक कन्सर्न अतेंनी काम करपा जाय